छत्रपती संभाजीनगर शिवसेना कार्यालयामध्ये आज शिवसेना शिंदे पक्षाचे एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत आज महापालिका इच्छुक उमेदवारांना फॉर्म वाटप करण्यास सुरुवात झाली. गेल्या अनेक वर्षांपासून छत्रपती संभाजीनगर महापालिकेवर प्रशासन राज आहे. बहुप्रतीक्षित महापालिका निवडणुकीचे वारे वाहत असून कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. त्या अनुषंगानं शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी बघायला मिळाली. निवडणूक फॉर्म घेण्याची स्पर्धा यावेळी बघायला मिळाली.
एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाने आज शिवसैनिकाला जे काही इच्छुक उमेदवार यांना फॉर्म वाटप हे आज मध्यवर्ती कार्यालयामध्ये सुरू झाले. आपल्याला कल्पना आहे, महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि आता कोणत्याही क्षणी निवडणुका लागू शकतात आणि जे काही इच्छुक उमेदवार असतील त्यांचे आज फॉर्म भरून घेण्याची तयारी सुरू झाली. मला एक सांगायचं आहे की आता माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांच्यात काय चर्चा झाली हे तेच सांगू शकतात. पण मी आपल्याला एक सांगतो की ज्या काही महानगरपालिका आहे या सगळ्या महायुती म्हणून लढवल्या जातील. असं आमचा कुठला वाद नव्हता आणि वाद राहणार नाही. आमचा कुठेही वाद पक्षात नव्हता, तर असं काहीच नाही.
तोपर्यंत तुम्ही उरकून टाकलं होतं सुरुवात.
उरकाला इथं आहेच काय? उरकाला काय आहे? उरकाला ही प्रोसेस आहे, 2 दिवस चालणार आहे. त्याच्यामुळं असं काही नाही केलं की 5 मिनिटात एखादा कार्यक्रम आहे, तो उरकला आणि तो संपला कार्यक्रम. ही प्रोसेस आहे, ही 2 दिवस चालणार आहे. कारण तुम्ही गर्दी पाहिली असेल, कारण याच्यात असं काहीच नाही की बाबा हे आला आणि ते सुरू केलं, असं काहीच नाही. हे काही एखादं उद्घाटन थोडं, ते नारळ फोडलं आणि कार्यक्रम संपला. आता हे 2 दिवस प्रोसेस, आता एक अनेक दिवस प्रोसेस चालू राहणार आहे.
साधारणतः किती इच्छुक असतील असं तुमच्याकडे वाटतं?
आता तुम्ही इथं बघा आजच्या याच्यावर आज फॉर्म वाटप म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानं आज फॉर्म वाटप सुरू आहे उमेदवारी. तर आपण बघितलं असं अजून सुरुवात व्हायची, अजून सुरुवात झाली नाही, सुरुवात व्हायची. तर तुम्हाला म्हणतो हे पूर्ण पॅन्डल भरलेला आहे.
अरे नुसते फॉर्म भरल्यानंतर काय त्याचे मुलाखत काय काय असणार आहे का?
त्याच्या मुलाखती होत्या, त्याच्या सगळ्या सोमवारी मुलाखती सोमवारी घेतल्या जातील आणि नंतर शेवट एकनाथ शिंदे साहेब जे निर्णय घेतील ते सगळ्याला मान्य नाही.
एका उमेदवारीच्या अर्जासाठी 10पेक्षा जास्त उमेदवार या ठिकाणी तयार आहेत. बंडखोरीचंही संकट निर्माण होतं, कारण ज्यांची नाराजी आहे त्यांना जागा मिळाली नाही, उमेदवारी मिळाली नाही, तर मग कसं त्यांना?
हे आता इच्छुक सगळे असतात, सगळेच त्या पात्रतेचं असतात, पण तरी सुद्धा जागा प्रत्येक प्रभागात 4 जागा आहे आणि इच्छुक आता 5-25 जण राहणार आहे. पण त्यातले त्यात आता सगळ्याला आपण नाही देऊ शकत नाही.
चारच उमेदवाराला आपण बी फॉर्म देणार आणि बाकीच्याला कुठंतरी ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न करू, समजून सांगण्याचा प्रयत्न करू आणि मला वाटतं हे सगळेजण ऐकतील, त्याच्यात कुठेही बंडखोरी होणार नाही.